हॉटेल लेमन ग्रास एक्सपिरियन्स अ स्टार क्लास लक्झरी बाय शिव हॉस्पिटॅलिटी आमच्याकडे नॉनवेज फ्युजन सिझलर चायनीज नॉनवेज सिझलर तंदुरी नॉनवेज सिझलर कॉन्टिने तंदुरी वेजिटेबल सिझलर कॉन्टिनेंटल व्हेजिटेबल सिझलर मिळेल सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी कुडाळ संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य दादा। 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 एक खंबीर नेतृत्व हवं होतं सन्मानाने काम करता यायला पाहिजे होतं म्हणून आज संतोषनी पुन्हा मनसेमध्ये प्रवेश केलेला आहे असे अनेक प्रवेश ठाणे पालघर मुंबई येत्या काळात तुम्हाला पाहायला मिळतील ज्यांना पुन्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत यायचंय आत्ता जर तुम्ही नीट पाहिलात तर विविध पक्षांमध्ये आमदार नगरसेवक हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतनं पहिले निवडून आलेली सगळी लोक आहेत जी तिकडे गेली होती तर ती सगळे आता परतीच्या वाटेवर आहेत तुम्हाला पुढच्या काही दिवसात प्रचंड मोठ्या प्रमाणात मनसेतनं जे नगरसेवक आमदार बाहेर गेलेले ते तुम्हाला पुन्हा येताना दिसतील आणि त्याची एक झलक ही येत्या साहेबांच्या नाशिकच्या दौऱ्यामध्ये तुम्हाला दिसून ठाणे आणि कल्याण जो शिवसेना शिंदे गटाचा बाले किल्ला मानला जातो त्यामध्ये हे अशा प्रकारे खिंडर पुन्हा एकदा पडेल मला असं वाटतं की ज्या पद्धतीचं राजकारण ठाणे जिल्ह्यामध्ये चालू आहे ते ते पाहता पुढच्या काही दिवसात मनसेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील आणि हे सतत सुरू राहतील कारण आयाराम गयाराम सगळ्यांनाच तिकडे घेतलं जातंय आणि त्यामुळे तिथे जे निष्ठावंत आहेत ते प्रचंड नाराज आहेत आणि जे निष्ठावंत नाराज आहेत त्यांना मनसे हा एक चांगला ऑप्शन वाटतोय त्यामुळे हे सगळेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत येत्या काळात आलेले तुम्हाला पुढच्या काळामध्ये राज्यसभेच्या निवडणुका आहेत मनसेकडे सुद्धा एक महत्वाचं मत आहे या मतासंदर्भात आगामी काळामध्ये काय विचार होणार मला वाटतं की याच्या बाबतीत पक्षाचे प्रवक्ते आणि सन्माननीय साहेब याविषयी सविस्तर बोलते माझा विषय आजच्या पक्षप्रवेशाच्या बाबतीतला होता तो त्याविषयी मी बोलतो असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टाग्राम पेज व ट्विटर पेज ला फॉलो करायला विसरू नका